नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, गेल्या दीड महिन्यापासून चालू असलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल अगदी काही तासावर येऊन ठेपलेला आहे. तरी नवीन आलेल्या सरकारने लोकांसाठी काय करावं याबाबतच्या माहितीवर आपण थोडंसं व्यक्त होणार आहोत. यामध्ये विशेष करून शेतकरी आत्महत्या व शेतकरी या विषयावर थोडंसं मी बोलणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीची मतगणना होऊन यामध्ये रालोआ की इंडिया आघाडी येईल याबाबतची कमालीची चर्चा ही लोकांमध्ये नाहीच तर जगभरात चालू आहे. यामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येईल की रालोआचं सरकार येईल याबाबतची उत्सुकता सर्वांना लागून राहिलेली आहे. हातातील सत्ता जाऊ देणे हे किती धोक्याचे आहे व गेलेली सत्ता परत मिळवणे हे किती आवश्यक आहे याबाबतचा हा संघर्ष आपल्याला चार तारखेला पाहायला मिळणार आहे. राजकीय बदल होत असले तरी सामान्यांचे प्रश्न हे सुटावेत हीच लोकांना अपेक्षा असते. मित्रांनो, यामध्ये प्रश्न हे नवे नसतात, जुनेच असतात, परंतु ते प्रश्न सुटावेत हीच लोकांची अपेक्षा असते. सरकार येतात जातात, प्रश्न तेच असतात, पण त्यांच्यावर काही संरचनात्मक बदल होत नसतात. आता येणाऱ्या नवीन सरकार काहीतरी संरचनात्मक बदल करेल व लोकांचे प्रश्न हे सोडवेल ही अपेक्षा आपण ठेवूयात. मित्रांनो, या येणाऱ्या सरकारने बेरोजगारी तसेच शेतकरी आत्महत्या, शेतकरी व जे संस्था आहे सार्वजनिक व खाजगी या धोरणाविषयी व उद्योज उद्योजकाविषयी ज्या भूमिका आहेत त्या योग्य रीतीने मांडाव्यात व आपल्या अनुषंगाने शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, त्यांच्यावर अधिक वेळ द्यावा असं मी या माध्यमातून सांगत आहे. आता आपल्याला सध्या असं दिसतं की उद्योजकाने मांडलेल्या भूमिका ह्या लवकरात लवकर सोडवण्यात येतात, पण त्याच बदल्यात शेतकऱ्यांना मांडलेल्या भूमिका ह्या सोडवण्यात येत नाहीत. मित्रांनो, बेरोजगारी हा अजून एक प्रश्न. सरकारने केलेली घोषणा की दोन कोटी रोजगार आम्ही देऊ, पण सर्वेक्षणानुसार एक कोटी रोजगारही सरकार आपल्याला देऊ शकलेलं नाही आहे. त्याचप्रकारे महागाई असेल, या सर्व प्रश्नावर आपण न बोललेलं बरं. आपल्याला शेतकरी या प्रश्नावर बोलायचं आहे. मित्रांनो, शेतीतून पुरेसं उत्पन्न मिळत नाही व मालाला योग्य दर मिळत नाही. शेतीसाठी लागणारे जे मुख्यत्वे घटक आहेत जसे बियाणे, खते, कीटकनाशके, यंत्रसामग्री, वीज याचे दर हे उद्योजक ठरवतात. शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाची किमतीही या कृषी कंपन्या ठरवतात, तेही शेतकरी ठरवत नाहीत. शेतकरी हा माल पिकवतो व त्या मालाचा भाव हा स्वतः शेतकरी न ठरवता उत्पादित कंपन्या ज्या कृषी कंपन्या आहेत त्या ठरवतात. ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे. कोणताही प्रोडक्ट तयार केल्याच्या नंतर जो त्याचा मालक असतो तो त्याची किंमत ठरवत असतो, पण येथील धोरण असं आहे की शेतकरी हा माल पिकवतो व त्याचा भाव हा दुसरेच लोक ठरवतात. त्यामुळे शेती क्षेत्र हे पूर्णपणे उद्योजकांच्या हाती गेलेलं आहे. शेतमालाला किमान भाव द्यावा व तसा कायदा करावा अशा मागण्या वारंवार शेतकरी संघटना करतात, परंतु सरकार सांगते की तसा कायदा करणार नाही. तर मित्रांनो, आता हा मेळ कसा बसेल? जर शेतकऱ्याला हमी भाव मिळाला नाही तर तो त्याचा उत्पन्न खर्च काढू शकत नाही व त्यामुळेच तो पीक कर्ज घेतो, पीक कर्ज फेडू शकत नाही व यामधूनच शेतकरी आत्महत्या घडून येतात. त्यानंतर शेतकऱ्याने आत्महत्या केल्यानंतर ती पिढी किती मागे जाते याचा विचार आपण करायला हवा. त्यानंतर पडणाऱ्या जबाबदाऱ्या, त्यांची ती विधवा पत्नी असो, मुले असो, त्यांचं पालनपोषण असो, यामध्ये शेती आणि त्यासाठी न निघणारा त्यांचा खर्च, त्यातल्या त्यात वडिलांची झालेली आत्महत्या, या सर्व बाब उघडीस येतात. मित्रांनो मित्रांनो या संबंधीच्या शेती प्रश्नावर अजिबात या निवडणुकाच्या मॅनिफेस्टोमध्ये बोलल्या गेलेलं नाहीये. मित्रांनो, याबाबतच्या प्रचारामध्येही शेतीविषयी प्रश्नावर व समस्यावर काय तोडगा काढता येईल याविषयी बोलण्यात आलेलं नाही. मित्रांनो, जर आपण बघायला गेलं तर सोळा मे दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित झालेल्या दोन हजार बावीस वर्षाच्या आकडेवारी असे दर्शवते की अकरा हजार दोनशे नव्वद शेतकरी हे यांनी आत्महत्या केलेली आहे व त्यापैकी जो महाराष्ट्र जेथे आर्थिक राजधानी म्हणून गिनले जातं, औद्योगिक क्षेत्र सर्वात जास्त आहे, अशा महाराष्ट्रामध्ये चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस म्हणजे एकूण आत्महत्येच्या सदोतीस पॉईंट सहा टक्के इतक्या आत्महत्या आपल्या महाराष्ट्रात घडून आलेल्या आहेत. आत्महत्या शून्यावर आणणे हे काही स्वप्न नाही, हे काही पहिल्यांदाच घडत नाही. आपण बघत आहोत की त्याच दोन हजार बावीसच्या आकडेवारीमध्ये यामध्ये आपण बघू शकता की ओडिसा, बिहार, पुडुचेरी, पश्चिम बंगाल, उत्तराखंड, त्रिपुरा, मिझोराम, मणिपूर हे अगदी असे काही राज्य आहेत ज्यामध्ये शून्य आत्महत्या घडलेल्या आहेत. त्यामुळे हे जे काही शून्य आत्महत्या जे धोरण आहे हे काही स्वप्न नाही, या अगोदर असं घडलेलं आहे. त्यामुळे आत्महत्या शून्य करणारे सरकार व शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विचार करणारे सरकार हे चार तारखेला यावे याबाबतची अपेक्षा व्यक्त करतो व आपल्याला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आपण कमेंट बॉक्समध्ये द्याव्यात, मी अशी आपल्याकडून आशा व्यक्त करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.